नमस्कार आपण पाहत आहे फास्ट न्यूज महाराष्ट्र फास्ट न्यूज महाराष्ट्र मध्ये आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात बातमी सविस्तरपणे मागणी हे आईने घेतलाय आपण आज आई देवीला साखर घातलय मुळात नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत देवीकडे काय साखर घातलाय काय ते चावचित राहिलं देवी तुळजाभवानीच्या चरणामध्ये हेच साकडे घातलेला आहे जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी लढण्यासाठी तलवार दिली होती तसंच मला पण एक तलवार द्या करता मी महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचारच्या डोंगर आहे ते मी उचलून टाकण्यामध्ये मला यश प्राप्ती होईल हेच मी ईश्वर चरणी प्रार्थना केलेली आहे तुळजाभवानीच्या चरणीमध्ये आणि जसे सगळ्यांनी बघितलेलं आहे आज महाराष्ट्रामध्ये राजकारण किती खालची पातळीवर जाऊन गेलेला आहे एक महिलाला एक स्वराज्य शक्ती सेना नावाचा पक्ष काढण्याची गरज पडते इतके मोठे परिवारची सून असताना मला पक्ष काढावं लागते आणि आज तुम्ही बघू शकता जे बीजेपी आहे त्यांनी आज तुळजा आपल्या तुळजापूरमध्ये बीजेपीचा नारा आहे मोदी साहेबांनी नारा दिला होता की आम्ही घराणेशाही चालू देणार नाही आज पण इथे तुळजा तुळजापूर मध्ये एक परिवारांचे सहा सहा लोकांना उमेदवारी दिलेली आहे ते घराणेशाही नाहीये काय आहे आणि आज जे विनोद गंगावणे आहे त्यांच्यावरती ड्रग्स ड्रग्ज प्रकरण मध्ये ड्रग्ज छोटी लहान गोष्ट नाहीये ड्रग्स प्रकरण मध्ये ते आतमध्ये होता आणि त्यांना त्या विनोद गंगावणे बेलवरती बाहेर आहे आणि असे भ्रष्टाचारी क्रूर प्रवृत्तीचे ड्रग्स माफिया लोकांना बी जे पी जे आहे बळ देत आहे तेच ईश्वर चरणी प्रार्थना केलेली आहे के की कुठे ना कुठे तरी हे जे सुरू आहे क्योंकि आज जे ड्रग्स आहे ते लहान गोष्टी नाहीये तुम्ही मंत्री मंत्री पदावरती जे बसवलेले आहे ते पण मोठे मोठे भ्रष्टाचारी लोक आणि तुम्ही जे खाली आज नगर अध्यक्षपद खूप मोठं असते आणि असे विनोद गंगावरे सारख्या लोकांना जरी तुम्ही पाठबल देऊन मोठा करत चाललाय तो महाराष्ट्राचा जे पुढचा सीन आहे आपले प्रत्येक बाळा ड्रग्स मध्ये नकली द, दारू मध्ये त्यांचे जीव जातील त्याच्यासाठी आज मी तुलजाभवानीच्या चरणामध्ये प्रार्थना केलेली आहे जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी भ्रष्टाचारच्या डोंगर जे आहे ते उचलून टाकला होता तसंच मला पण संधी द्या तुम्ही मुंडे आता ताज्या आणि नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा पाहत रहा फक्त, फक्त। फास्ट न्यूज महाराष्ट्र